नमस्कार, Eternal मराठीच्या आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा भाग विशेष आहे कारण आज आपण पहिल्यांदाच एक स्त्री संत रचना आपल्यासमोर सादर करणार आहोत आणि ही सादर करण्यासाठी आमच्या सगळ्यांची लाडकी आणि मधुरव कुटुंबाची अविभाज्य सदस्या आणि सुप्रसिद्ध गायिका अर्चना गोरे आपल्याबरोबर आहे. सगळ्यात आधी तिचं स्वागत करूया. अर्चना, आज आपण जी रचना सादर करणार आहोत त्याविषयी आधी ती रचना ज्यांनी केली आहे त्यांच्याविषयी आणि त्या रचनेविषयी आपण सगळ्या आपल्या रसिक प्रेक्षकांना माहिती देऊया आणि मग ही रचना आपण खुद्द अर्चनाकडनं ऐकूया. संत हे माणुसकीचे उपासक आहेत. अध्यात्माच्या मार्गात माणूस कोणत्याही जाती धर्माचा नसतो. स्त्री व पुरुष असाही भेद नसतो. तो फक्त भक्त असतो. ही अर्थातच एक फार मोठी सामाजिक क्रांती आहे. यामुळेच वारकरी संप्रदायात स्त्री संतांनी भक्तीचा मार्ग अवलंबला आणि त्या मुक्तपणे अभंग आणि इतर रचनांमधून व्यक्तही झाल्या. हजारो वर्षांपासून ज्या स्त्रिया ज्ञानापासून वंचित होत्या त्यांच्या ठिकाणी संतत्वाचा आणि कवित्वाचा आविष्कार झाला. संत मुक्ताबाईंचा अधिकार तर फार मोठा होता, पण नामदेवांच्या घरी दासी असलेल्या जनाबाईंनाही तसाच अधिकार प्राप्त करता आला. आणि इतकंच नव्हे तर नामदेवांच्या घरातील सगळ्याच स्त्रिया गुणाई, लिंबाई, साखराई, गोणाई याही अभंग रचना करत. संत चोखामेळा यांची पत्नी सोयराबाई आणि बहीण निर्मळाबाई यांच्याही रचना प्रसिद्ध आहेत. कान्होपात्राही अभंग निर्मिती करत. आज आपण फेमिनिझम विषयी इतकी चर्चा करतो, त्याबरोबर या स्त्री संतांचाही विचार लक्षात घ्यायला हवा, कारण एका अर्थाने स्त्रियांना अध्यात्माच्या मार्गावर पुरुषांच्या बरोबरीनं संधी मिळणं ही सुद्धा स्त्रीमुक्तीचीच चळवळ म्हणता येईल. आज आपण वारकरी संत परंपरेतील अखेरच्या मध्ययुगीन संत कवयित्री असं ज्यांना मानण्यात येतं त्या संत बहिणाबाईंविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यांची रचनाही ऐकणार आहोत. आज आपल्याकडे अर्चना आहे. अर्चना, तू या रचनेविषयी आम्हाला काय सांगशील, कारण तू आधीही ही रचना सादर केलेली आहेस.
हो. दोन हजार चौदा साली माझा पाहता श्री मुख या नावाने संत रचनांचा मी एक अल्बम रिलीज केला आणि त्यामध्ये ही रचना आहे बहिणाबाईंची, पाहो जे गेलिया मीच हरपलिये. आणि या रचनेचे जे संगीतकार आहेत त्यांचं नाव आहे मिलिंद करमरकर आणि ही रचना मी त्या अल्बममध्ये सादर केली आणि आज eternal marathi या तुमच्या सदराखाली ही रचना मला सादर करता येते याचा मला खूप आनंद आहे.
संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किंकर तेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश. हा अजरामर अभंग बहिणाबाईंनीच लिहिला. त्यांचं संपूर्ण नाव बहेणाबाई शिऊरकर. त्या संत तुकारामांच्या समकालीन होत्या. त्या संत तुकारामांना गुरु मानत. कधी कधी त्यांचा उल्लेख बहिणाबाई असाही झालेला दिसतो. त्यांचे पती त्यांच्यापेक्षा वयाने बरेच मोठे होते. शिवाय तापट, संशयी. एका स्त्रीला अशा परिस्थितीत किती त्रास भोगावा लागतो हे त्यांच्या अभंगातून नोंदवलं गेलं आहे. त्यातील वासराचा एक प्रसंग आपण बघूया. बहिणाबाईंना एका वासराचा खूप लळा लागला होता. हे वासरू बहिणाबाई जेथे जात तेथे त्यांच्या मागे जात असे. याच काळात तत्कालीन थोर सत्पुरुष जयराम स्वामी वडगावकर कोल्हापूर मुक्कामी आले. जयराम स्वामी वडगावकर हे प्रसिद्ध कीर्तनकार होते. शिवाय ते तुकोबांचे भक्त होते. कोल्हापूर मुक्कामी त्यांनी जी कीर्तनं केली त्यामधून त्यांनी तुकोबांचं चरित्र व तुकोबांचे अभंग सांगितले. बहिणाबाई जयराम स्वामींच्या कीर्तनास जात असत. ही कीर्तनं ऐकून बहिणाबाईंना तुकोबांची ओढ लागली व मनोमन त्यांनी तुकोबांना आपले गुरु मानले. एक दिवस बहिणाबाई कीर्तन ऐकायला गेल्या तेव्हा त्यांच्या मागोमाग त्यांचा लळा लागलेलं वासरू सुद्धा गेलं. कीर्तनामध्ये खूप गर्दी असल्यामुळे लोकांनी त्या वासरास बाहेर काढलं. बहिणाबाईंपासून वेगळे झाल्यामुळे ते वासरू जोरजोराने हमरू लागले. अशा वेळेस स्वतः जयराम स्वामींनी वासराला आतमध्ये आणलं आणि वासरू सुद्धा कथेमध्ये आल्यावर शांत झालं. कीर्तनानंतर बहिणाबाई जयराम स्वामींच्या पाया पडल्या तेव्हा वासराने सुद्धा जयराम स्वामींच्या पायावर डोकं ठेवलं आणि हे पाहून कीर्तनाला आलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटलं. त्यांनी बहिणाबाईंची व वासराची स्तुती केली. जयराम स्वामींनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. अर्थात हा प्रकार बहिणाबाईंच्या पतीस कळला तेव्हा त्यांना राग अनावर झाला आणि त्यांनी बहिणाबाईंना मारायला सुरुवात केली. बहिणाबाईंचं दुःख पाहून त्या वासराने तर प्राणच सोडले. अशा वेळेस त्यांना तुकोबांच्या दर्शनाची ओढ लागली आणि असं असताना स्वप्नामध्ये तुकोबांचं दर्शन त्यांना झालं. त्यानंतर बहिणाबाईंची पसरलेली कीर्ती, त्यांनी तुकोबांना गुरु मानणं, बहिणाबाईंचे गीता ज्ञानेश्वरी वाचणं हे सगळंच त्यांच्या पतीस काही रुचलं नाही. आपल्या पत्नीचा महिमा वाढतो आहे हे पाहून त्याचा पतिसुलभ मत्सर जागा झाला. इस नमस्कार करतील जन, आम्ही इस तृण वाटो परी. भ्रतार म्हणत असे आम्ही की ब्राह्मण, वेदाचे पठण सदा करू. कैचा शूद्र तुका स्वप्नीचे दर्शनी, बिघडली पत्नी काय करू. अशी त्याची मनस्थिती बहिणाबाईंनी वर्णन केली आहे. हे त्या काळात त्यांनी नोंदवून ठेवलं हे विशेष नव्हे का?
संत मीराबाईंनी ज्याप्रमाणे भक्तीसाठी विषाचा प्यालाही प्यायला, त्याचप्रमाणे बहिणाबाईंचा संघर्षही आहे. अशा संघर्षातून त्यांनी आध्यात्मिक मार्गावरची वाटचाल सुरू ठेवली आणि त्यांना जो साक्षात्काराचा आनंद झाला तो त्यांनी या पुढच्या रचनेत सांगितला आहे. त्या म्हणतात, नवल कैसे जाले बाई यांनो. परमेश्वर भेटीने देहभान हरपून आपण आणि तो यातला भेदच गळून पडतो. ही जी भक्तासाठी सर्वश्रेष्ठ अनुभूती असते त्या अनुभवाचं अतिशय उत्कट वर्णन त्यांनी केलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी अवचिता परिमळू या विराणीमध्ये जे म्हटलंय ना की मी त्याला पाहिले आणि थक्क झाले, हरवून गेले, ठकची मी ठेले काय करू, हीच अनुभूती या पुढच्या रचनेतून सुद्धा मिळते. ऐकूया.
आ आ आ पाहू जे गेली या मीच हरपलिये, पाहू जे गेली या मीच हरपलिये. नवल कैसे झाले, नवल कैसे झाले बाईयानू, पाहू जे गेली या मीच हरपलिये. काय सांगू कैसे विपरीत चीज, काय सांगू कैसे विपरीत चीज, पडिले माझे मज ठक कैसे, पडिले माझे मज ठक कैसे, पाहू जे गेली या मीच हरपली. देखता देखता अंगी संचारले, देखता देखता अंगी संचारले, नाठवेसे झाले मी हे माझे, नाठवेसे झाले मी हे माझे, पाहो जे गेली या मीच हरपली.
बहिणी म्हणे नवल सांगू कोणापाशी, बहिणी म्हणे नवल सांगू कोणापाशी, माझे मी मानसे लागली, माझे मी मानसे लागली, पाहू जे गेली या मीच हरपली. नवल कैसे झाले, नवल कैसे झाले बाईयानो, पाहू जे गेली या मीच हरपली. मीच हरपली, मीच हरपली.
वा, कसा वाटला आजचा भाग हे आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. आणि madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचा भाग आल्यावर लगेच तुम्हाला बघायला मिळेल. आणि हो, मंगळवार आणि रविवार हे दोन्ही वार सुद्धा लक्षात ठेवा हं.